कोल्हापुरातून या घडीची सर्वात मोठी बातमी येते ती म्हणजे कोल्हापुरातून कोण लढणार याची उत्सुकता आता संपली आहे. शाहू महाराज कोल्हापुरातून लढणार हे आता निश्चित झालंय. यावर शिक्कामोर्तब केलाय Sambhajiraje Chatrapati यांनी. संभाजीराजेंनी आज लोकसभा निवडणूक लढणार नाही असं स्पष्ट केलंय, तर शाहू छत्रपती निवडणूक लढणार हे देखील जाहीर केलंय. त्यामुळे आता कोल्हापुरातून शाहू कोणता झेंडा हाती घेणार याकडे पाहावं लागणार आहे. महाविकास आघाडीकडूनही लढणार हेही आता जवळपास स्पष्ट झालंय. फक्त काँग्रेसला हात देणार की ठाकरेंची मशाल हाती घेणार हे सुद्धा पाहणं महत्त्वाचं ठरेल.
स्वराज्य हे लोकसभेत मला नाही वाटत आता भाग घेईन. आमची लाईन एकच आहे आणि वैयक्तिक माझी लाईन आहे. मी कोल्हापुरात सुद्धा स्वराज्य हा विषय हा स्वराज्य पक्ष किंवा स्वराज्य संघटना ही आम्ही सध्या बाजूला ठेवलेली किंवा ती एक्सेप्शनल अपवादात्मक ज्या गोष्टी असतात, एक्स्ट्रॉर्डनरी गोष्टी ज्यावेळी करायच्या असतात ते बाजूला ठेवावं लागतात. आणि माझ्या जीवनात ही एक्स्ट्रॉर्डनरी विषय की आमचे जर महाविकास आघाडीने जर ठरवलं आणि महाराजांनी मान्यता दिली आणि इलेक्शन उभारले तर म्हणून हा सध्या स्वराज्य लोकसभेच्या रिंगणात कुठं नसणार आहे. आमचं पूर्ण लक्ष हे कोल्हापूरच्या सीटसाठी छत्रपती शाहू महाराजांसाठी असणार.